नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली तेरा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार तीनशे बासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल.